तुमचं नाव काय?
माझं कांचन किसन पवार.
गाव कुठलं?
खंडेराजुरी.
तुम्हाला काय काय त्रास होता?
मला मणक्याचा त्रास होता. शीर मणक्याच्या चकतीत शीर ही झाली ती अडकली होती, त्यामुळं माझ्या पायाला खूप त्रास होत होता.
तुम्हाला अगोदर चालता येत होतं?
नाही, मला चालता येत नव्हतं, वाकता येत नव्हतं, बसता येत नव्हतं व्यवस्थित.
आता तुम्ही इथं किती दिवसाची ट्रीटमेंट घेतला?
इथं मी आता 7 दिवस झाले माझे असं ट्रीटमेंट घेऊन.
आता चालता वगैरे व्यवस्थित सगळंच हे येते?
हो, सगळं व्यवस्थित मला चालता येते, बसता येते, उभा राहायला पण यायला लागले आता.
तुम्हाला ह्या ट्रीटमेंटबाबत आयुर्वेदिक पंचकर्म आणि ह्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटबाबत तुम्ही समाधानी आहात?
हो हो, पूर्ण समाधानी आहे मी.
मग बाकीचे जे पाठीचे आजाराचे पेशंट असतात, पाठीत गॅप पडलेले किंवा बाकीचे मणक्याचे आजार, मग त्या रुग्णांना तुमचं काय सांगणं असेल?
मी एवढं सांगणार की तुम्ही तिथं जाऊन एकदा टेस्ट करून या, तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही पुढं ट्रीटमेंट चालू ठेवा.
Okay, thank you.